एक दुःखद बातमी. जिल्हा बँक संचालक मधुकरराव नवले यांच्या मातोश्री सौ राधाबाई लक्ष्मण नवले यांचे वयाच्या 90व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. काल सोमवारी सकाळी त्यांना थोडा त्रास होऊ लागल्याने संगमनेर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आज मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पती, 3 मुले, मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा त्यांच्या निवासस्थानापासून निघाली. यावेळी मोठी गर्दी होती. आज त्यांच्यावर दुपारी 5 वाजण्याच्या सुमारास नवलेवाडी येथील स्मशानभूमीत अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, मोठा जनसमुदाय उपस्थित होता. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.